Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिककरांनी मोठ्या भक्तिभावानं केलं गौरींचं स्वागत. आज मोठ्या उत्साहात, आनंदात, मोठ्या श्रद्धेनं गौरींचं आगमन. गणपती बाप्पांच्या आगमनानंतर 3 दिवसांनी गौरीचे आगमन होत असते. गौरीच्या आगमनाची उत्सुकता सर्वांनाच लागलेली असते. आज गौरीचे सायंकाळी मोठ्या उत्साहात वाजत गाजत आगमन झाले. यावेळी गौरी आल्या लेकरा बाळांच्या पायी, गौरी आल्या सुखशांतीच्या पायी, अशा गौरीच्या घोषणांनी तसेच घंटानादानं मोठ्या उत्साहात गौरींचं स्वागत करण्यात आलं. यामध्ये परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. गौरींच्या आगमनानं महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालं आहे. 3 दिवस हा सण उत्साहाने साजरा केला जातो. गौरींच्या आगमनाची तयारी तसंच त्यांचा डेकोरेशन अतिशय चांगल्या प्रकारे केलं होतं. त्यांचा पाहुणचार हा खूप आगळा वेगळ्या पद्धतीनं केला जातो. यामध्ये लाडू, करंजी, गुलाबजाम, शंकरपाळे अशा अनेक प्रकारच्या फराळी खाद्यपदार्थांचा यामध्ये समावेश केला आहे. अशा पद्धतीनं गौरींचं आगमन मोठ्या उत्साहात, आनंदात, मोठ्या श्रद्धेनं करण्यात आलं. प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.